डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे ब्रेक के बाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा मे दोन हजार दोन रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही दूरदर्शन मालिकांच्या मध्ये येणारा जाहिरातींचा अतिरेकी व्यत्यय त्याच्यावरती भाष्य करते आहे. दोन तीन मिनिटाला, चार पाच मिनिटाला ब्रेक के बाद अशा प्रकारचे जाहिरातीचे फलक दूरदर्शनच्या पडद्यावरती दिसत होते. त्यावेळी लिहिलेली त्या व्यत्ययावर, जाहिरातींच्या अडथळ्यावरती उपरोधिक भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ब्रेक के बाद. टीव्हीवरच्या सूत्रधारकांना, अँकर, टीव्हीवरच्या सूत्रधारकांना फक्त एक आणि एकच नाद आहे. टीव्हीवरच्या सूत्रधारकांना फक्त एक आणि एकच नाद आहे. काहीही असू द्या ते ब्रेक के बाद आहे. काहीही असू द्या ते ब्रेक के बाद आहे, ते ब्रेक के बाद आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. टीव्हीवरच्या सूत्रधारकांना फक्त एक आणि एकच नाद आहे. टीव्हीवरच्या सूत्रधारकांना फक्त एक आणि एकच नाद आहे. काहीही असू द्या ते ब्रेक के बाद आहे. काहीही असू द्या ते ब्रेक के बाद आहे, ते ब्रेक के बाद आहे. याचा परिणाम काय झाला? याचं एक अतिशयोक्तीपूर्ण आणि थोडंसं वास्तव असं मिश्रण असणारं उदाहरण सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. ब्रेकच्या आधी हात उगारतात मालिकेमध्ये. ब्रेकच्या आधी हात उगारतात, ब्रेक के बाद चापट लागते. ब्रेकच्या आधी हात उगारतात, ब्रेक के बाद चापट लागते. आजी सुद्धा गोष्ट सांगताना आजकाल ब्रेक मागते. आजी सुद्धा गोष्ट सांगताना आजकाल ब्रेक मागते, आजकाल ब्रेक मागते. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचा आनंद शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. ब्रेकच्या आधी हात उगारतात, ब्रेकच्या आधी हात उगारतात, ब्रेक नंतर चापट लागते. ब्रेकच्या आधी हात उगारतात, ब्रेक नंतर चापट लागते. आजी सुद्धा गोष्ट सांगताना आजकाल ब्रेक मागते. आजी सुद्धा गोष्ट सांगताना आजकाल ब्रेक मागते. आजकाल ब्रेक मागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ब्रेक के बाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.